सर, केंद्रात आणि राज्यात बीजेपीची सत्ता आहे. काही महिन्यानंतर आता मंडणगड नगरपंचायतीच्या निवडणुका येत आहेत, त्याचबरोबर ग्रामपंचायतीच्या निवडणुका आहेत. तर अशा वेळेला भारतीय जनता पार्टीची ताकद कुठे तालुक्यात दिसून येत नाही, तेवढं पाठबळ वरना मिळत नाही असंच दिसून येत आहे. तर त्या संदर्भात काय म्हणाल?
मी 25 वर्ष आमदार होतो, विरोधी पक्षाचा आमदार होतो. आता भारतीय जनता पक्षामध्ये आलो आहे. भारतीय जनता पक्षाचं राज्यात आणि केंद्रामध्ये सुद्धा मुख्यमंत्री आणि पंतप्रधान आमच्या पक्षाचे, भारतीय जनता पक्षाचे सर्व जनतेने पाहत आहे. असं असताना मंडणगड तालुका हा खऱ्या अर्थानं मागासलेला तालुका म्हणून या जिल्ह्यात लोक म्हणतात आणि ओळखला जात होता. आता ती परिस्थिती बदलत चाललेली आहे आणि ती परिस्थिती निश्चितपणे सत्तेचा वापर करून या मंडणगड तालुक्याचं कायापालट करण्याचं आमचा सर्वांचा मानस आहे. एवढंच नाही तर याही पलीकडे जाऊन सांगेन, या महाराष्ट्रामध्ये नवीन काही जिल्हे होऊ पाहत आहेत, त्यामध्ये आपलासुद्धा रायगड आणि रत्नागिरीचा मिळून अजून एक तिसरा एक जिल्हा होण्याची शक्यता आहे. आणि तो नवीन जो जिल्हा होईल तो मंडणगड, दापोली, खेड, पोलादपूर, महाड, माणगाव अशा प्रकारचं साधारण कार्यक्षेत्र या नवीन जिल्ह्याचं असेल. आणि त्या नवीन जिल्ह्याचं नाव ज्यांनी या देशाची घटना लिहिली, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं मूळ गाव हे मंडणगड तालुक्यामध्ये आहे. त्यामुळे नवीन जिल्हा जो होईल त्या जिल्ह्याचं नाव, ते जिल्ह्याचं ठिकाण हे मंडणगड असावं. हे माझं अनेक वर्षाचं जे स्वप्न आहे ते आता सत्ता आल्यामुळे आणि मी सत्तेत असल्यामुळे निश्चितपणे बलिष्ठ पातळीवर प्रयत्न करून ते स्वप्न जनतेचं साकार करू आणि या जिल्ह्यामध्ये या मंडणगड तालुक्याचं स्थान एक इतर तालुक्यांपेक्षा उंचावलेलं तुम्हाला पाहायला मिळेल, अशा प्रकारे मी तुम्हाला ग्वाही देतो. यांनी जर चांगलं सहकार्य केलं तर मला वाटते ह्या तालुक्यामध्ये पूर्ण एक क्रांती झालेली पाहायला मिळेल. पण या दोन्ही पंचायत समितीमध्ये आमचे उमेदवार निवडून येऊ अशा येतील असा आम्हाला पूर्ण आत्मविश्वास आहे. मी ज्या ज्या ठिकाणी गेलो त्या त्या ठिकाणी मला अतिशय चांगल्या प्रकारचा प्रतिसाद मिळालेला आहे.